नमस्कार मित्रांनो, मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता श्रेयस तळपदे याने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर रसिकांच्या मनात स्थान निर्माण केले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलच्या काही गोष्टी जाणून घेणार आहोत. मोजक्या लोकांना माहीत असेल की श्रेयसच्या आत्या या हिंदी सिनेमा इंडस्ट्रीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. कोण असतील त्या, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल ना? तर चला जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. श्रेयस तळपदे यांच्या आत्या म्हणजे ज्येष्ठ अभिनेत्री मीना तळपदे आहेत. अभिनेता श्रेयस तळपदेचे वडील अभिनेत्री मीना टी आणि जयश्री टी यांचे भाऊ आहेत. त्या दोघी श्रेयसच्या आत्या असल्याचे फार कमी लोकांना माहीत आहे. त्यांच्या आत्या बऱ्याच चित्रपटात काम करताना दिसल्या आहेत. एका मुलाखतीत श्रेयसने सांगितले होते की त्याच्या आत्यामुळेच त्याला सिनेमा इंडस्ट्रीमध्ये काम करण्यासाठी प्रेरणा मिळाली. अभिनेत्री मीना टी ही सिनेमा इंडस्ट्रीमधील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. कलाविश्वात स्थिरावण्यासाठी श्रेयसने कधीच कोणाची मदत घेतली नाही. श्रेयस तळपदेने केवळ अभिनयातच नाही तर आपल्या आवाजाने देखील चाहत्यांना भुरळ घातली आहे. पुष्पा the rise या चित्रपटात त्याने अल्लू अर्जुनने साकारलेल्या पुष्पा या पात्राला आपला आवाज दिला आहे. त्यामुळे तो खूप चर्चेत आला. याशिवाय श्रेयस तळपदे निर्माता आणि दिग्दर्शक देखील आहे. तब्बल वीस वर्षांच्या अभिनय कारकिर्दीत त्याने अनेक सुपरहिट चित्रपट दिले आहेत. याशिवाय त्याने मालिकेतही काम केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता श्रेयस तळपदे याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.